तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.
गेले अनेक महिने राज्यात चर्चा सुरू होती की झेडपी आणि पंचायत समिती कधी लागणार. अखेर काही दिवसांआधी झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरुवात झाली आणि आज रेटवडी वा वापगाव गटाच्या घड्याळाच्या उमेदवार अश्विनीताई पाचारणे आज आपला अर्ज दाखल करायला आलात. ताई, मनापासून शुभेच्छा सुरुवातीलाच.
धन्यवाद.
घड्याळातर्फे अर्ज भरताय.
हो.
गेले अनेक दिवस पक्षाच्या तिकिटाची चर्चा वेगवेगळ्या लोकांना होती, मात्र तुम्ही यशस्वी ठरलात. काय भावना आहेत?
अ, चर्चा जरी असेल तरी सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकलाय. अ, त्यांनी सांगितलं की तुझं कार्य चांगलं आहे, तर सगळे माझ्यासोबत येऊन काम करणार आहेत आणि निश्चित मला येणाऱ्या काळामध्ये अ, पक्षाने माझ्यावर विश्वास टाकलाय, मी पक्षाची मनापासून आभारी राहील.
आपण राजगुरुनगर बँकेला निवडून आलात, त्याच्यानंतर उपाध्यक्ष झालात. दोन वर्षाचा गेला काही कार्यकाळ आपल्यासाठी प्रचंड चांगला ठरला. मात्र आता जेव्हा निवडणुका चालू झाल्यात, आपण डायरेक्ट जिल्हा परिषद लढवताय. मला एक सांगा, तुमच्या गटात काही विरोधकांनी काही अशा कृत्या लढवल्यात की जेणेकरून मतदारांना ते वेगवेगळ्या प्रकारे आकर्षित करू शकतील, त्याबद्दल काय म्हणाल? हेलिकॉप्टर राईड, वेगवेगळ्या ते म्हणजे देवदर्शन वगैरे वगैरे.
प्रत्येकजण यशाची पायरी चढण्यासाठी काही ना काही करत असतो, पण मी माझ्या मतदारांना ज्याचा लाभ व्हावा ह्या गोष्टीच केलेल्या आहेत. त्या माध्यमातून मी आरोग्य शिबिरं राबवली आरोग्य शिबिरं राबव राबवली आणि येणाऱ्या काळामध्येही मी अशीच चांगली कामं करण्याचाच प्रयत्न करणार आहे आणि निश्चित वापगाव रेटवडीकर अ, माझे ग्रामस्थ मला साथ देतील आणि मला पूर्ण सात तारखेला काम करण्याची संधी देतील.
आपण आरोग्य शिबिर वगैरे राबवली. आज तुमचा अर्ज राखवता दाखल करताय, प्रचंड शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं आपण आपल्या गावकऱ्यांसोबत. शेवटचा प्रश्न, त्या विरोधकांना काय म्हणाल ज्यांनी आतापर्यंत अतोनात खर्च केलाय आणि मतदारांपर्यंत चुकीच्या गोष्टी नेल्यात?
अ, मी म्हटलं यशाची पायरी चढण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. शेवटी मतदार ठरवतात कामाचा माणूस कोण आहे आणि कामाचा कोण नाही.
मतदार आपल्याला साथ देतील?
शंभर टक्के साथ देणार आहेत.
अश्विनी पाचारणे म्हणतात की मतदार त्यांना शंभर टक्के साथ देतील. पाहूयात पाच तारखेला काय होतं आणि सात तारखेला निकाल काय लागतो. मात्र आता तुम्हाला मनापासून शुभेच्छा पुढच्या भावी काळासाठी.
धन्यवाद.
Focus maharashtraसाठी सचिन भंडारी सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.